नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या athvdyachi market disha पाहणार आहोत. हा आठवडा 22 जुलैला चालू होतोय आणि 26 जुलैला संपतो. त्याचबरोबर येणाऱ्या आठवड्यात एक मोठा इव्हेंट आहे, तो म्हणजे बजेट 2024. हे बजेट आपल्याला 23 तारखेला मंगळवारी आहे. सकाळी 11 वाजता बजेट चालू होईल. 11 वाजता जसं बजेटचं वाचन चालू होईल तसं तसं मार्केटमध्ये आपल्याला चढाव उतार मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळणार आहे. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असाही येतो की बजेटमध्ये एक्झॅक्टली कोणता स्टॉक बाय करायचा किंवा कोणता स्टॉक सेल करायचा किंवा कशा प्रकारे निफ्टीत काम करायचं, कशा प्रकारे बँक निफ्टीत काम करायचं. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, बजेटमध्ये काय येणार आहे याचा थोडासा अंदाज बांधता येतो, परंतु तो ॲक्युरेट नसतो. ॲक्युरेट नसल्यामुळे काय होईल की मोठ्या प्रमाणावरती उलटी पुलटी ट्रेडिंग होऊ शकते. कारण कोणताही इव्हेंट असेल तर तो न्यूजला फॉलो करत असतो. जशी न्यूज येईल त्याप्रमाणे मार्केट रिॲक्ट करत असतो. जर बजेटमध्ये पॉझिटिव्ह न्यूज यायला लागल्या, मार्केट पॉझिटिव्ह रिॲक्ट करेल. निगेटिव्ह जशा न्यूज यायला लागल्या, मार्केट निगेटिव्ह रिॲक्ट करायला सुरुवात करेल. जर तुम्ही नवीन ट्रेडर्स आहात तर त्या दिवशी फक्त बजेट दिवशी मार्केटची मजा घ्या, ट्रेडिंग करू नका. कारण मोठ्या प्रमाणावरती स्टॉप लॉस सुद्धा हिट होऊ शकतात, जसं मोठ्या प्रमाणावरती टार्गेट सुद्धा मिळू शकतात असं. त्याच्यामुळे नवीन लोकांनी शक्यतो बजेट दिवशी ट्रेडिंग करणं टाळणं गरजेचं आहे, कारण त्या दिवशी मार्केट टेक्निकल कमी, न्यूज फॉलो जास्त करणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न, एकदा बजेट येऊन द्या. बजेट आल्याच्या नंतर कोणत्या सेक्टरला काय मिळालेलं आहे आणि कोणत्या सेक्टरमधले कोणते स्टॉक चांगले रन होऊ शकतात भविष्यात, त्याच्यावरती आपण नजर टाकणारच आहोत. त्याचबरोबर अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, गेल्या आठवड्यात जी मी मार्केटची दिशा दिलेली होती त्याला जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर जशा लेवल दिलेल्या आहेत त्याप्रमाणेच मार्केटनं लेवल फॉलो केलेले आहे. ओके, त्याचबरोबर गेल्या आठवड्यात ज्या ठिकाणी निफ्टी बँक निफ्टी क्लोज झालेल्या त्याच्या एक्झॅक्टली आजूबाजूलाच या आठवड्यात तुम्हाला बँक निफ्टी आणि निफ्टी क्लोज होताना पाहायला मिळालेला आहे. निफ्टीमध्ये जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं वीकली चार्टमध्ये तर तुम्हाला बेरिश हॅमर दिसत आहे. ओके, त्याच्यामुळे येणाऱ्या आठवड्यात थोडंसं सांभाळून ट्रेडिंग करणं आपल्याला गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला येणाऱ्या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील त्या सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. चला पाहूया.
आता या ठिकाणी जर तुम्ही लक्ष दिलं तर लक्षात घ्या की निफ्टीचा चार्ट माझ्यासमोर ओपन आहे. मी पहिल्यांदा ट्रेड लाईन मारून दाखवतो. या ठिकाणी पॉझिटिव्ह आपल्याला हे दाखवते, रॅली दाखवते निफ्टीमध्ये. ही ट्रेड लाईन मी मारलेली. ट्रेड लाईन मारल्याच्या नंतर या ठिकाणी पहा की कॅन्डल ट्रेड लाईनच्या खाली आलेले, म्हणजे या ठिकाणी जो अपट्रेंड चालू होता त्याला कुठेतरी या ठिकाणी निगेटिव्हचा सिग्नल यायला लागलेला. त्याचबरोबर या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी हा 50चा EMA आहे. ओके, या 50च्या EMA च्या सुद्धा खाली कॅन्डल आलेले. ओके, काय झालेले, खाली कॅन्डल आलेले. या ठिकाणी सिग्नल फक्त तयार झालेला आहे की मार्केट किंवा निफ्टी आपण ज्याला बोलू शकतो, हा निफ्टी निगेटिव्ह डायरेक्शन मध्ये चाललेला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, निगेटिव्ह डायरेक्शन आपल्याला कन्फर्म कधी करायचंय तर या ठिकाणी 24,400चा पहिला सपोर्ट आहे. निफ्टी कितीचा आहे, 24,400चा पहिला सपोर्ट या ठिकाणी आपल्याला निफ्टीला दाखवतो. याच्या खाली जर निफ्टी येतोय तर निफ्टीमध्ये थोडीशी अग्रेसिव्ह सेलिंग येणार आहे या आठवड्यात निफ्टीमध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. अग्रेसिव्ह सेलिंग आली तर लक्षात ठेवा पुढचा सपोर्ट आपला 24,240चा असणार आहे, तो हा सपोर्ट असणार आहे. ओके, किती असणार आहे, 24,240. 24,240च्या खाली 24,140चा एक सपोर्ट आपल्याला दाखवत आहे. या आठवड्यात बजेट असल्यामुळे हे सपोर्ट नथिंग असणार आहेत. याच्या खाली सुद्धा निफ्टी येऊ शकतो जर जास्तच निगेटिव्ह न्यूज पडल्या तर. ओके, आता राहिला सपोर्ट, तर वरच्या साईडला रेजिस्टंट कोणते असणार आहेत लक्षात घ्या. या ठिकाणी पहिला जो रेजिस्टंट असणार आहे तो असणार आहे 24,660चा असणार आहे या ठिकाणी. ओके, 24,660चा रेजिस्टंट या ठिकाणी आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळेल. हा जर रेजिस्टंट निघतोय आणि निफ्टी अजून वरती येण्याचा प्रयत्न करतोय तर पुढचा रेजिस्टंट असणार आहे आपल्याला 24,860चा. ओके, या ठिकाणी 24,860चा रेजिस्टंट असणार आहे या आठवड्यासाठी निफ्टीमध्ये. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. 24,860च्या वरती जर निघाला तर तुम्हाला डायरेक्ट 25,000ची लेवल निफ्टी दाखवणार आहे. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आपण निफ्टीचं अनालिसिस पाहिलं, आता बँक निफ्टीचं पाहूया. या ठिकाणी बँक निफ्टीचा चार्ट ओपन आहे. बँक निफ्टीमध्ये लक्षात घ्या की मार्केट थोडंसं एंडिंगला एका साईडवेज मध्ये चाललेलं आहे. थोडंसं ड्रॉ करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात यायला बरं पडेल. ओके, या ठिकाणी जर तुम्ही लक्ष दिलं तर मार्केट साईडवेज मध्येच या बॉक्समध्ये चाललेलं आहे. ओके, या बॉक्सच्या बाहेर एक मार्केट खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला बाहेर पडेल त्यावेळेला त्या साईडचं डायरेक्शन आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळणार. तर लक्षात घ्या की बँक निफ्टी जो आहे तो 52,265च्या आसपास आपल्याला या आठवड्यात क्लोजिंग दाखवत आहे. ओके, तर जर खालच्या साईडला या ब्रॅकेटच्या बाहेर बँक निफ्टी पडतोय तर लक्षात घ्या की पहिला जो सपोर्ट असणार आहे बँक निफ्टीला तो असणार आहे 51,950चा. ओके, कितीचा? 51,950चा या ठिकाणी सपोर्ट असणार. हा पण सपोर्ट बँक निफ्टी या आठवड्यात तोडतोय तर डायरेक्ट आपल्याला जो सपोर्ट भेटणार आहे बँक निफ्टीमध्ये तो 51,250चा असणार आहे. कितीचा? 51,250चा. या ठिकाणी थोडासा तुम्हाला लांब वाटत असेल सपोर्ट, पण काळजी करू नका. या आठवड्यात बजेट असल्यामुळे हा सुद्धा सपोर्ट ब्रेक करून बँक निफ्टी खाली येऊ शकतो जर निगेटिव्ह न्यूज यायला लागल्या बजेटमध्ये तर. ओके, आता आपण पाहिलं सपोर्ट. वरच्या साईडला जर विचार केला तर लक्षात ठेवा वरच्या साईडला रेजिस्टंट असणार आहे तो आपला असणार आहे 52,790चा या ठिकाणी. ओके, या ठिकाणी हा ब्रॅकेट सुद्धा ब्रेक होतोय. ओके, हा ब्रॅकेट जर ब्रेक करतोय पहिल्या रेजिस्टंटला तर लक्षात ठेवा पुढील जो रेजिस्टंट आपल्याला बँक निफ्टीसाठी असणार आहे तो असणार आहे 53,190चा असणार आहे. ओके, या ठिकाणी 53,190 ती 53,185 असं असणार आहे. पण आपण जर राऊंड फिगर पकडला तर 53,190चाच पकडायचा. ओके, हा पण रेजिस्टंट निघतोय तर डायरेक्ट आपल्याला 53,500चा रेजिस्टन्स बँक निफ्टीमध्ये या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, बजेटमुळे या आठवड्यात मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मंगळवारी चढाव उतार पाहायला मिळणार आहे. त्या दिवशी तुम्हाला बँक निफ्टी 500-1000 पॉईंटची मुवमेंट सहज दाखवेल. ओके, पण ती एक्झॅक्टली कोणत्या डायरेक्शनला दाखवेल हे सांगणं थोडं अवघड आहे. ओके, परंतु जशी जशी न्यूज येईल त्याप्रमाणे मार्केट पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह रिॲक्ट करणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहिला, जो विक्स इंडेक्स आहे, ओके, तो सुद्धा आज वाढलेला आहे. तर तो आहे आपला 14.82. किती आहे? 14.82. ओके, असा वाढलाय म्हणजे एवढा पण असा धोक्याच्या पातळीत आलेला नाही, थोडासा नॉर्मल वाढलेला. ओके, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जो PCR आहे आपला तो आहे 1.125. ओके, आजचा जो PCR आहे तो 1.125 आहे.
आज जर तुम्ही पाहिलं असेल, सकाळी मी सांगितलेलं की आज मार्केट तुम्हाला एक तर फ्लॅटमध्ये क्लोजिंग देईल किंवा निगेटिव्हच क्लोजिंग देईल, कारण त्याचं कारण होतं PCR जास्त होता. End of the day PCR थोडा कूल झाला आणि PCR end of the day जो क्लोज झाला तो 1.125 वरती क्लोज झालेला आहे. ओके, तर PCR पण मध्येच अडकलेला आहे, त्यामुळे PCR आता या ठिकाणी पॉझिटिव्ह डायरेक्शन मार्केट देईल की निगेटिव्ह डायरेक्शन देईल याच्यात सुद्धा PCR confuse आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, कारण मार्केटचं पूर्ण लक्ष लागलेलं आहे मंगळवारच्या 23 तारखेवरती, कारण त्या दिवशी बजेट असणार आहे. तर बजेट दिवशी तुम्ही व्यवस्थितरित्या तयार राहा. ओके, नवीन असाल तर मजा घ्या फक्त त्या व्हॉलेटिलिटीची, ट्रेडिंग करायचं टाळा. आणि जर तुम्हाला थोडासा एक्सपिरियन्स असेल, रिस्क घेण्याची कॅपॅसिटी असेल, कमी क्वांटिटीमध्ये काम करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, समजली असेल अशी एक मी आशा बाळगतो. त्याचबरोबर तुम्हाला काही सुचवायचं असेल तुमच्यासाठी आपल्या यूट्यूबचा कमेंट बॉक्स ओपन आहे, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटवरती नक्कीच विचार केला जाईल. व्हिडिओ आवडलेला असेल तर शेअर करा, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.